नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातला म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांद्याचा रिपोर्ट. तसेच मित्रांनो, आज महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात कांद्याला काय बाजारभाव निघाले, कुठे आज कांदा बाजारभावाला सर्वाधिक दर हे मिळाले, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जी सुरुवात आहे ही मित्रांनो हैदराबाद येथून करणार आहोत. हैदराबादला आज मित्रांनो जो कर्नूल आंध्र प्रदेश आहे इथच्या 60 गाड्या आल्या, 60च्या वर गाड्या ह्या दाखल झाल्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रातील मित्रांनो 10 प्लस गाड्या दाखल झाल्या आणि बागलकोटच्या 8 प्लस गाड्या ह्या आज हैदराबादला दाखल झाल्या. हैदराबादला आज एखादा लॉट हा 5600 रुपये, तर जो सुपर बिग साईज कांदा आहे हा 4800 ते 5400 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 4400 ते 4800, मीडियम कांदा 3900 ते 4300, गोल्डा कांदा 3800 ते 4000, गोल्डी कांदा 3000 ते 3500 आणि जो जोड कांदा आहे हा 2000 ते 2500 रुपयादरम्यान आज हैदराबादला विकल्या गेलेला आहे. हैदराबादला मित्रांनो आता नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात येत आहे. त्यासोबतच जो कर्नूलचा आंध्र प्रदेशचा जो 60 गाडी कांदा आहे याला मित्रांनो 3000 ते 3500 रुपयादरम्यान कांदा बाजार भाव आज हैदराबादला मिळाले आहे. तसेच मित्रांनो जो बागलकोटचा कांदा आहे हा 3000 कमीत कमी 4000 हा सरासरी आणि 4800 रुपयापर्यंत काही लॉट हे बागलकोटच्या कांद्याचे हैदराबादला विकल्या गेलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत बेंगलोर. तर आज बेंगलोरला जुन्या कांद्याच्या 385 कांदा गाड्यांची आवक ही झालेली आहे. आवकेत आज मोठी वाढ आहे. 385 कांदा गाडीमधून सुमारे 77,881 कांदा बॅग ह्या मित्रांनो बेंगलोरला आज काही लॉट हे 5000 ते 5100, बिग कांदा 4800 ते 5000 रुपये, मुक्कल कांदा 4500 ते 4700 रुपये, मीडियम कांदा 3500 ते 4400 रुपये दरम्यान आज बेंगलोरला विकल्या गेलेला आहे. आज मित्रांनो जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याच्या पण आज बेंगलोरला मित्रांनो रेकॉर्ड आवक ही झालेली आहे. आज कर्नाटकाच्या नवीन कांद्याच्या बेंगलोरला सुमारे 350 ट्रक हे दाखल झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो मुक्कल कांद्याला 4000 ते 4400 रुपये, मीडियम कांदा 3500 ते 4000, गोल्डा कांदा 2800 ते 3500 रुपये, गोल्डी कांदा 2000 ते 2500, पिकल कांदा 1000 ते 1000 500 रुपये एवढा दर आज बेंगलोरला कर्नाटकच्या नवीन कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो बेंगलोरला जुन्या कांदा आणि नव्या कांद्या या दोन्ही कांद्याच्या आवकेत आज बंपर वाढ झालेली आहे आणि आज दोन्ही मिळून सुमारे बेंगलोरला मित्रांनो 725 प्लस कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज विंचूरला मित्रांनो 216 गाड्यांची आवक दाखल झाली. विंचूरला आज कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 5001 रुपये, तर सरासरी दर हे 4700 रुपये एवढे निघाले. लासलगावला आज उन्हाळा कांद्याच्या 442 कांदा गाड्यांची आवक दाखल, कमीत कमी 3970 रुपये, तर जास्तीत जास्त 4912, तर सरासरी दर हे 4780 रुपये एवढे लासलगावला आज बाजारभाव मिळाले. त्यानंतर निफाडला मित्रांनो आज उन्हाळा कांद्याच्या 250 गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 5001 रुपया, तर सरासरी दर हे 4770 रुपये एवढा दर आज निफाडला कांदा बाजार भाव मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो आज पिंपळगावला उन्हाळा कांद्याचे 464 गाड्यांची आवक दाखल झाली. आज पिंपळगावला कमीत कमी 3300 रुपये, जास्तीत जास्त 5055, ते सरासरी दर हे 4651 रुपये एवढे निघाले आहे. यानंतर मित्रांनो सायखेड्याला उन्हाळा कांद्याच्या 281 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, कमीत कमी 4200, तर जास्तीत जास्त 5011 रुपये, तर सरासरी दर हे 4750 रुपये एवढे आज सायखेडा येथे कांदा बाजार भावाला दर निघाले आहेत. मित्रांनो आज पिंपळगावला कांदा बाजार भाव थोडी घट ही झालेली आहे, म्हणजे जो सर्वाधिक दर मिळाला होता का पिंपळगावला मित्रांनो 5800 रुपयापर्यंत, आज त्याच्यामध्ये घट झालेली आहे. बाकी जे सर्वसाधारण दर आहेत हे कालच्या तुलनेत मित्रांनो स्थिर आहेत. आणि मित्रांनो आता दक्षिण भारतात जुन्या कांद्याच्या आवकेला मागे सारत आता जी नवीन कांदा आहे हा आता पुढे जात आहे आणि आता येणाऱ्या काही काळात संपूर्ण बाजार समितीवर आता नवीन कांद्याचं जे राज्य असणार आहे, कारण आता जुन्या कांद्याची आवक पण आता मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात आता संपत येणार आहे. तर मित्रांनो कांदा बाजारभाव जर आज बघितले तर दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात पण आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.